चला, आज अश्विनी चॅनलवर बनत आहेत पौष्टीक लाडू. त्याचं आपण साहित्य पाहून घेऊया. पोहे घेतले आहेत 2 वाट्या, 1 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, चणे घेतले आहेत. हे मी सालासकटच घेणार आहे, त्याची सालं तुम्ही काढलीत तरी चालेल. 1 वाटी घेतले आहेत. मखाणे घेतले आहेत 1 वाटी, काजू, सूर्यफूल बिया आणि बदाम हे अंदाजाने घेतलं आहे. हे तुम्हाला ऐच्छिक आहे, हवं असल्यास घाला, नाहीतर उरलेल्या साहित्यात सुद्धा लाडू छान होतात. हे आहे खसखस, वेलची पूड, गूळ घेतला आहे. गूळ हा मी आत्ता 1.5 वाटी घेतला आहे, पण लागल्यास अजून घालावा लागेल. शेंगदाणे 1 वाटी आणि हा राजगिरा घेतला आहे 1.5 वाटी. चला, हे साहित्य सर्व जमवून झालेले आहे. याला तूप लागणार आहे, ते शेवट लागणार आहे. पॅन आपण तापायला ठेवला आहे. हे सर्व साहित्य कोरडंच भाजायचं आहे आणि मग मिक्सरला लावायचं आहे गूळ घालून आणि मग तूप घालून लाडू वळायचे आहेत. असे हे पौष्टीक लाडू आज आपण बघूया. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आता हे लाडू बघता बघता एक काम करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. हे सगळ्यात शेवट मी खरं बोलते, पण मी आज तुम्हाला सुरुवातीलाच एक विनंती करत आहे. लाडू बघता बघता एक लाईक करायला काहीच हरकत नाही, नाही का सख्यानो, मंडळींनो? चला तर मग आता आपण हे सगळं भाजून घेऊया. हे पहा, शेंगदाणे मी आधी भाजून घेतले होते, सालं काढून घेतले आहेत. आता हलकेसे मी ह्याच्यामध्ये गरम करणार आहे. हे सर्व साहित्य आपल्याला कोरडं भाजायचं आहे, तूप न घालता भाजायचं. तर दाणे झालेले आहेत, कारण मी आधी ते भाजून त्याची सालं काढलेत, आत्ता फक्त थोडेसे गरम केले. आता हे आपण काढून घेऊया. हे पहा, पोहे 2 वाट्या घेतले आहेत. हे पण बारीक गॅसवरच मी आता भाजून घेत आहे. हे सर्व साहित्य बारीक गॅसवर भाजायचं, एवढं एक ध्यान द्या. पोहे कुरकुरीत झाले पाहिजेत. आता हे आत्ताच आपण सुरुवात केली आहे, तेव्हा हे कुरकुरीत लगेच होणार नाही. असं हाताने आपण आवाज आला तर कुरकुरीत झाले असं समजायचं आणि मग ते काढून ठेवायचे. हे पहा, आपले पोहे पण आता भाजत आलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि मखाणा, चणे, खोबरं हे सर्व भाजून घेऊया. हे सर्व स्वतंत्र भाजायचं आहे, एकत्र भाजायचं नाहीये, एवढं ध्यान द्या. पोहे आपल्याला भाजताना हाताला कळतं, डोळ्याला दिसतं आणि त्याचा सुगंध येतो. हे पहा, हे झालेले आहेत, हे तर मी काढून घेत आहे.
आता आपण याच्यात मखाणे घालून घेऊया. मखाणे तुम्ही जास्ती घातले तरी पण चालून जाईल, मी जास्ती घेतले नाहीये, फक्त 1 वाटीच घेतलेले आहे, कारण हे थोडं थोडं साहित्य एक एक वाटी असं घेतलंय. आमटीची 1 वाटी आणि पोहे मोठ्या 2 वाट्या, त्याच्यामध्ये लाडू भरपूर होणार. आता गूळ मी मोठी 1 वाटी घेतला आहे, पण जर वाटल्यास आपण घालायचं आहे. आता हे सर्व गार झाल्यावर मिक्सरमधनं वाटायचं आहे आणि ते गुळासोबतच वाटायचं. आपल्याला गूळ पातळ करायचा नाहीये. मग सर्व परातीत काढून घ्यायचं, तूप घालायचं आणि लाडू बनवायचे. हे पहा, आता खोबरं भाजून घेतलेलं आहे, चणे भाजून झालेले आहेत. हे पहा, आता खोबरं भाजून झालेलं आहे, चणे पण भाजून झालेले आहेत. आता बदाम, काजू आणि ते बी, सूर्यफुलाचं बी, हे मी भाजून घेत आहे. आणि मग हे सगळं थंड होऊ द्या आणि मग मिक्सरला लावायचं आहे आणि मग बनवायचे लाडू. हा पहा, गॅस बारीक ठेवलेला आहे. हे पहा, चणे मी इथे ठेवले आहेत, पण त्याची सालं निघाले आहेत, मग तिथं थोडे मी पाखडते. हे पण कोरडंच भाजायचं आहे. हे जर तुम्हाला तुपात भाजावंसं वाटलं तुम्ही भाजू शकता. आता हे सर्व गार करून घेऊया आणि मग मिक्सरला लावायचं आहे. राजगिरा भाजायचा नाही आहे, राजगिरा आपण तसाच घालायचा आहे. हे पहा, गरम पॅन आहे, गॅस बंद केलेला आहे, त्याच्यातच मी खसखस घालून घेतली आहे. ती आता गरम पॅनमध्ये भाजून होईल. खसखस भाजायला पण वेळ लागत नाही, पटकन भाजून होते. आणि आपली खसखस पण थोडीशीच आहे.
हे बघा, परातीत मी सर्व साहित्य एकत्र ठेवलेलं आहे भाजून. चण्याची जेवढी सालं निघाली तेवढे पाकडून मी सालं काढून घेतली आहेत. राजगिरा मी तसाच ठेवला आहे. पोहे आहेत, बदाम काजू आहे, खोबरं आहे, हे मखाणे आहेत आणि शेंगदाणे आहेत. इथे ही वेलची पावडर ठेवलेली आहे. हा इथे 1.5 वाटी गूळ ठेवलेला आहे. आता हे सर्व साहित्य गार होऊ द्या, मग आपण मिक्सरला लावूया आणि बनवूया पौष्टिक लाडू. हे पहा, ही खसखस भाजून झाली आहे, ही पण मी ह्याच्यातच घालून देणार आहे. हे पहा, आपलं सर्व हे साहित्य गार झालेलं आहे. आता मी हे घालून घेते मिक्सरच्या भांड्यात, पण तुम्हाला त्याच्या आधी पोहे दाखवायचे आहेत. हे पहा, पोहे असे भाजायचे, आवाज आला पाहिजे, असा आवाज आला पाहिजे. आता हे सर्व आपण मिश्रण भांड्यात घालून घेऊया. आणि आता ह्याच्याबरोबरच आपल्याला गूळ पण वाटायचा आहे. हे पहा, आपण गूळ पण त्याच्यातच घालून घ्यायचा आहे. आता आपण हे वाटून घेऊया सर्व. बारीक, एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. असा बंद चालू बंद चालू करूनच आपण ही पावडर करून घ्यायची. हे पहा, आपलं सर्व मिश्रण आता काढून झालेलं आहे मिक्सरमधनं. थोडंसं रवाळ काढायचं, थोडंसं बारीक करायचं, आपल्या आपल्या अंदाजाने करायचं आहे. आता हा असा पण लाडू वळला जातो, तुम्हाला दाखवून घेते. हे पहा, थोडासा असं घट्ट करावं लागतं, लाडू वळला जातो, पण मग हे एकदम बारीक बारीक लाडू होतात. हे पहा, लाडू वळला गेलाय. 2 हात वापरले तर मोठा लाडू पण येणार. हा पहा, पण मी ह्याच्यात तूप घालणार आहे, कारण आपण तूप घातलेलं नाही आहे. हे साजूक तूप आहे, हे घालणार आहे. तुम्हाला जर कुठलाही गाईचं म्हशीचं बाहेरचं तूप घालायचं असेल तर ते मात्र गरम करा, असंच्या असं नाही घालायचं. आता हे घरचं असल्यामुळे मी असंच घालत आहे. आता हे थोडंसं कालवून बघते आणि वाटल्यास परत घालते. हे पहा, आता वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण हाताने एकदम सारखं करायचं आणि मग ह्याचे लाडू वळायचे. पौष्टिक लाडू पावसाळ्यासाठी दाखवले आहेत. पौष्टिक लाडू करून पहा आणि खाऊनही पहा.
आपण जे तूप घातलंय ते कमी पडलंय. मी आता हे बघा परत तूप घालून घेणार आहे. हे पहा, आता तुम्हाला परत सांगितलं आहे, हे घरचं साजूक तूप आहे म्हणून मी असं घातलं आहे. जर तुम्हाला बाहेरचं गाईचं म्हशीचं तूप घालायचं असेल तर ते थोडंसं पातळ करून घालायचं, तसं घट्ट घालू नका. आता ह्याचे लाडू वळले जातील. आता आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. हा पहा, हे पहा, अशा रीतीने मी लाडू वळून घेत आहे. आणि मग आपण लाडू किती झाले ते बघूया. असा घट्ट करायचा लाडू, म्हणजे आपला खातानाही सांडणार नाही. हे पहा, दीपक पण करतो आहे लाडू, मला मदत केली आहे बरं का त्यांनी.
नाही बरोबर.
हे पहा, लाडू बनवत आहे दीपक. येतोय का शेवटचा लाडू? हे पहा, 30 लाडू झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काय काय घातलं, किती घातलं याचं प्रमाण देणार आहे. आणि थोडंसं इकडे तिकडे प्रमाण झालं तरी पण लाडू एकदम झकास होणार. पाक न करता बनवलेले हे लाडू पावसाळ्यासाठी पौष्टिक लाडू खरोखर उत्तम होतात. एकदा तरी करून पाहायचे आहेत. हे पहा, अशा रीतीने बनले आपले पौष्टिक लाडू. एकंदर 30 लाडू झाले आहेत. सर्व प्रमाण मी काय काय घातलं ते सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. हे लाडू एकदम झकास झाले आहेत, चवीला तर एकदमच सुंदर झालेले आहेत. हे पहा, 30 लाडू तयार झाले. पाकाची झंझट नाही, गूळ तसाच घातलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात जेव्हा आपण हे मिश्रण घालतो त्याच्याबरोबर गूळही काढला आहे आणि हे लाडू आपण बनवले आहेत. एकदम झकास लाडू झालेले आहेत. हे पौष्टिक लाडू जर का आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.